नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा आणि बटाटा chakali. तर त्यासाठी मी दीड कप साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि सात ते आठ तास आपल्याला भिजवून घ्यायचं आहे साबुदाणा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर मी दोन बॅचमध्ये घेणार आहे. तर जास्त बारीक करायचं नाही, चालू बंद चालू बंद करत आपल्याला जरासं फिरवून घ्यायचं आहे. मोठं मोठंच ठेवायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने. तर इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी काढून घेते. तर दोन बॅचमध्ये मी असं करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मोठंच आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला. या चकल्या खूपच भारी होतात, अगदी खुसखुशीत आणि जास्त दिवस टिकतात, कारण यामध्ये आम्ही आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे या एक ते दोन वर्ष आरामात टिकतात आणि उपवासासाठी सुद्धा आपण ह्या चकल्या खाऊ शकतो. तर ही एक खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ती यूज केली तर तुमच्या चकल्या अजिबात तुटणार नाहीत. तर दीड कप साबुदाण्यासाठी मी पाच मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून याची साल काढून घेतलेली आहे. तर किसणीने हे आपल्याला बारीक किसून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचा बटाटा आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला हे पाचही बटाटे किसून घ्यायचे आहेत. शक्यतो किसूनच घ्या, मॅश केल्यानंतर थोडे थोडे तुकडे राहू शकतात, किसल्यामुळे कसं पूर्ण बारीक होतं. तर मी ते सगळे बटाटे किसून घेतलेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. याच्यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी जिरे पण टाकू शकता, पण मी इथे टाकलेले नाही आहेत. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची ठेचून घालू शकता. तर मी इथे लाल तिखट घातलेलं आहे, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, याच्यामध्ये अजिबात मसाला नाही आहे. तर ही मिरचीची पावडर आहे, तर ही टाकलेली आहे मी. तर तुम्ही याऐवजी मिरची ठेचूनसुद्धा टाकू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. तर हे सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पूर्ण सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. याला चटणी मीठ चांगलं लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं. याला तेल अजिबात लावायचं नाही. तर पाणी लावून लावून तुम्ही मळू शकता, हाताला चिकटत असेल तर. तर पाणी लावून लावून मळायचं आहे आणि असा मोठा गोळा करायचा आहे आपल्याला. शक्यतो तेलाचा वापर जास्त करायचा नाही. मी इथे फक्त चाळणीला तेल लावलेलं आहे, तर इतकाच तेलाचा वापर केलेला आहे. तर हा गोळा ठेवायचा आणि हे आपल्याला स्टीम करायचं आहे. त्यासाठी मी पाणी आधीच उकळत ठेवलं होतं भांड्यामध्ये. तर अशा पद्धतीने स्टीम करून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं आपल्याला स्टीम करायचं आहे. तर याच्यावरती मी झाकण ठेवते आणि दहा मिनटं याला स्टीम करायचं आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने मी ठेवले. तर दहा मिनटं झालेत, आता आपण बघूयात. तर झाकण काढून गॅस बंद केलेला आहे मी. आता हे आपल्याला परातीमध्ये पुन्हा काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त असं स्टीम झालेलं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही chakali बनवाल तर अजिबात तुटणार नाही आणि मस्त खुसखुशीत होतात या चकल्या, दुपटीने तिपटीने फुलतात. नक्की ट्राय करा ही ट्रिक. तर इथे मी परातीमध्ये काढून घेतलं आहे. पाच मिनटं मी त्याला रेस्ट दिली होती, थंड होऊ दिलं होतं. तर हे थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. इथे लक्षात घ्या, आपल्याला तेल यूज करायचं नाही. जर आपण तेल जास्त वापरलं तर मग जास्त दिवस या चकल्या टिकणार नाहीत, तर लगेच तेलाचा वास येतो आणि खराब होतात. त्यामुळे मी शक्यतो पाणीच लावलेलं आहे. फक्त चाळणीसाठी थोडंसं तेल वापरलं होतं, एक दोन तीन थेंब. तर हे आता चांगलं मळून घ्यायचं आहे पाणी लावून हाताला. तर मी हाताला पाणी लावूनच हे मळून घेते. तर हे थंड झालं आहे, जास्त गरम नाही आहे. तर आता आपल्याला साच्यामध्ये भरायचं आहे आणि याच्या चकल्या पाडून घ्यायचं. साच्याला पण मी पाणी लावून घेतलं आहे. तर इथे चकलीची मी चकती टाकलेली आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला याच्यामध्ये भरून याच्या चकल्या पाडायच्या आहेत. त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती या चकल्या पाडायच्या आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता अजिबात तुटत नाही आहेत, मस्त अशा गोल चकल्या तयार होतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मस्त अशा चकल्या तयार होतात. तर तुम्ही या फॅनखालीसुद्धा सुकवू शकता, तर किंवा दोन दिवस कडक उन्हामध्ये या वाळवून घ्यायच्या आहेत. मस्त अशा तयार झालेल्या आहेत. पूर्ण मी सगळ्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. तर मी या दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता दोन दिवस झालेले आहेत आणि मी चकल्या अशा मस्त वाळवून घेतलेल्या आहेत, मस्त अशा वाळलेल्या आहेत कडकडीत. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. त्यासाठी मी तेल तापत ठेवलेलं होतं आधीच. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा दुपटीने तिपटीने फुलतात ह्या आणि चवीला अप्रतिम लागतात आणि खूप दिवस टिकतात. नक्की ट्राय करा आणि उपवासासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. बघू शकता इथे मस्त अशी फुललेली आहे chakali. तर तुम्हाला आणखीन मी तळून दाखवते.
तर तयार झालेले आहेत. ही ट्रिक वापरून एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त तयार होतात आणि अगदी खुसखुशीत लागतात. साईज दाखवते किती दुप्पट तिप्पट फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तळल्यानंतर त्याची साईज किती मोठी झालेली आहे. तो तोडूनही दाखवते की किती खुसखुशीत झालेली आहे chakali, मस्त अशी, अजिबात कडक होत नाहीत. तर तयार झालेले आहेत, नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.